पुण्यामध्ये एक अद्भुत चमत्कार घडला, जेव्हा सौरभ नावाचा एक मुलगा रस्त्याच्या कडेला बसलेल्या गरीब म्हातारीला मदत करायला गेला. पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. पुण्यामधून एक वेगळी चमत्कारी घटना समोर येत आहे. एक म्हातारी जी काही दिवसापूर्वीच पुण्यामध्ये निदर्शनास आली होती, जिला लोक भिकारी समजून पैसे द्यायचे, तर कधी शिळं अन्न द्यायचे, ती ते शांतपणे स्वीकारायची. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला. आपल्याकडे गरीब गरजू वृद्ध माणसाला मदत करण्याची पद्धत आहे. साधारणपणे 65 ते 70 वर्ष वय असणारी ही वयस्कर म्हातारी, जिच्या बाबत एक भयंकर गोष्ट उघड झाली. शहराच्या गजबजाटात हजारो बेघर लोक असतात. प्रत्येकाची कहाणी वेगळी असते, प्रत्येकाचा एक वेगळा इतिहास असतो. 2 वर्षापूर्वी मुंबईमध्ये एका भिकाऱ्याची कहाणी तुम्ही ऐकली असेल, जो भिक्षा मागायचा, पण त्याच्या नावावर 4 फ्लॅट, त्याची टोटल संपत्ती 10 कोटीची होती. आणि अगदी असंच काहीतरी या भिकारी महिलेच्या बाबतीत उघड होणार होतं, ज्यामुळे संपूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसणार होता. मग नेमकं काय घडलं त्या दिवशी? ही आजी, ही म्हातारी नेमकं कोण होती? ती पुण्यात कुठून आली होती? तिचं असं काय रहस्य होतं? काय चमत्कार तिनं केला होता? तिने काय लपवलं होतं की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यामधून एक चमत्कारी वेगळीच घटना समोर येत आहे. लताबाई, वय वर्ष 70, एका भिकाऱ्यासारखी दिसणारी वृद्ध महिला. ती काही दिवसापासून शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. पण एके दिवशी ती सोनाराच्या दुकानाजवळ बसली होती. तिला एक मुलगा मदत करायला आला आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशात खळबळ उडवली. सौरभ नावाचा एक मुलगा रोज कॉलेजला जायचा. तो रस्त्याहून दररोज जात असायचा. त्याचं लक्ष दररोज या महिलेकडे पडायचं. हिचं नाव लताबाई, वय वर्ष 70. त्याला त्या आजीबद्दल वेगळीच आपुलकी वाटायची, पण त्याला माहिती नव्हतं तो ज्यावेळेस दररोज पाहणाऱ्या आजीला मदत करायला जाईल त्यावेळेस भयंकर गोष्ट उघड होणार होती. तो दररोज तिला जाता येता बघायचा, तिला कुणी पैसे देताना बघायचा, कधी कधी तिला कुणी अन्न देताना सौरभ बघायचा. बऱ्याच वेळा ती रस्त्याच्या कडेला फुटपाथवर झोपलेली असायची. पण त्या मुलाला माहित नव्हतं तो एके दिवशी जाऊन तिला भेटणार होता आणि त्यानंतर एक भयंकर गोष्ट घडणार होती. आणि अखेर एके दिवशी तो कॉलेजला जाण्यासाठी खूप लवकर आला होता. तो सायकलवरून जात असे आणि त्या दिवशी त्यानं पाहिलं ती म्हातारी तिथे रस्त्यावर बसलेली नव्हती. त्याने सायकल फुटपाथच्या कडेला लावली. तो तिला शोध घेऊ लागला. त्याने पाहिलं तर ती आजी एका झाडाच्या कडेला बसली होती. आता त्या दिवशी त्याच्याकडे पैसे नव्हते. त्या आजीने त्याला ओळखलं नव्हतं, पण त्याने काय केलं, त्याचा डबा उघडला, त्या डब्यातून पोळी आणि भाजी त्या आजीला दिली. आजीने आधी त्याकडे संशयाने बघितलं, नंतर आजीला आठवलं की हा मुलगा दररोज आपल्याला भेटत असतो, म्हणून तिने ती पोळी आणि भाजी स्वीकारली. आणि यानंतर ती जे बोलली ती ऐकून त्या मुलाला आश्चर्याचा धक्का बसला. ती म्हणाली, God bless you my son. Saurabh थक्क झाला. एक भिकारी वाटणारी बाई, एक भिकारी वाटणारी आजी इतकं स्पष्ट इंग्रजी कसं बोलू शकते? त्याने उत्सुकतेने विचारलं, आजी तुम्ही एवढं इंग्लिश कसं काय बोलता? तुम्ही कुठून आलात? तुमचं नाव काय? तुमचं शिक्षण कुठपर्यंत? पण या प्रश्नावर आजी शांत झाली.
तिला त्याला काही सांगायचं नव्हतं, पण तो जो चमत्कार होता, ती जी घटना घडणार होती, जी आतापर्यंत कधीच घडली नव्हती, ती डोळे पुन्हा शून्यात तिचे हरून गेले. जणू काही तिने ऐकलंच नाही. या घटनेने सौरभच्या मनात आणखीनच कुतूहल वाढवलं होतं. मग ही आजी नेमकं कोण होती? ही आजी सामान्य नव्हती, त्याला कळून चुकलं होतं. मग असेच दिवसामागून दिवस गेले, पण अजून तो दिवस बाकी येणं बाकी होता की ज्या दिवशी सौरभ या महिलेपाशी जाऊन तिचं रहस्य उघड होणार होतं आणि संपूर्ण देशाला एक झटका बसणार होता. सौरभ अगदी त्या दिवशी थक्क झाला होता. एक भिकारी, फाटके कपडे मागणारी बाई, पैसे मागून खाणारी बाई अस्खलित इंग्लिश कसं बोलू शकते? मग तिचं शिक्षण काय झालं असेल? ती कुठून इथं आली असेल? तिच्यावर काय संकट आलं असेल? तिची मुलं कुठे आहेत? तिचे पती कुठे आहेत? असे असंख्य प्रश्न त्याला पडले होते. त्याने परत दुसऱ्या दिवशी जाऊन तिला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्या महिलेने त्याला हुसकावून दिलं. पण अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी या रहस्याची पहिली गाठ सुटणार होती. त्याच्या लक्षात आलं होतं की ही महिला काहीतरी लपवत आहे, तिच्या मागे मोठं रहस्य दडलेलं आहे. त्याला कल्पना नव्हती की तिच्या मागचं रहस्य काय असेल आणि ज्या दिवशी ते उघड झालं त्या दिवशी संपूर्ण देशामध्ये या महिलेची चर्चा होणार होती. या रहस्याची पहिली गाठ आता या दिवशी सुटणार होती. पहिलं सत्य बाहेर येणार होतं. लताबाई शहरातल्या एका प्रसिद्ध सराफाच्या दुकानासमोर पहिल्यांदा जाऊन बसली होती. ती नेहमी रस्त्याच्या कडेला बसायची, पण त्या दिवशी ती सोनाराच्या एका मोठ्या दुकानासमोर जाऊन बसली. आता ती भीक मागत नव्हती, ती फक्त दुकानाच्या चकचकीत काचेतून आत पाहत होती. कोणीतरी तिला भिकारी म्हणून दारासमोरून येता जाता पाहायचं, सोनार 10-20 रुपये द्यायचा, पण ती म्हातारी डायरेक्ट आता तिथंच येऊन बसली होती. त्या सराफाला देखील थोडं विचित्र वाटलं. त्याला वाटलं कदाचित या म्हातारीचा काहीतरी चोरीचा प्लॅन आहे का? त्याला आधी वाटलं ही चोर आहे, तिचा इरादा चांगला असेल का, म्हणून त्याने तिला 2-3 वेळा हटकलं देखील. ती निघून गेली, पण परत तिथंच येऊन बघितली. तिची नजर एका विशिष्ट गोष्टीवर खिळत होती. दुकानासमोर येऊन ती लहान बाळासाठी चांदीच्या वाळ्या आणि पैंजण जिथे ठेवले होते त्या त्या गोष्टीकडे ती पाहत होती. सोनारानं 2-3 वेळा हटकल्यावर तिला विचारलं, अगं बाई तुला काय पाहिजे? तू इथे येऊन का पाहतेस आणि नेमकं काय बघतेस? तिने त्या वस्तूकडे बोट करून दाखवलं. तिथे लहान मुलांच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजण होत्या. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. ती काहीतरी पुटपुटत होती जे कोणाला ऐकू येत नव्हतं. दुकानाचा मालक घाबरला. त्याने विचार केला की ही महिला मानसिक रुग्ण आहे. त्याला माहिती नव्हतं हिच्या मनात काय सुरू आहे, ही नेमकं पुढं काय करणार आहे. त्याला काही समजलं नाही. त्याने काय केलं, शहरातल्या बेघर आणि मनोरुग्णासाठी काम करणाऱ्या मानसेवा केंद्र या सेवाभावी संस्थेला फोन केला. त्या सराफाला कल्पना नव्हती की त्याचा एक फोन या महिलेचा सगळा इतिहास उलगडणार आहे, एका 25 वर्षापासून दडलेल्या वादळाला जगासमोर आणणार आहे. या फोनमुळे संपूर्ण जग हादरणार होतं. मानव सेवा केंद्राचे लोक तिथे पोहोचले. अक्षरशः त्या संस्थेच्या लोकांनी त्या महिलेला तिथून घेऊन गेले. लताबाईला ते तिथून घेऊन गेले. आता इथून पुढे तिच्या रहस्याचं दुसरं सत्य उघडकीस येणार होतं. तिच्या रहस्याची दुसरी गाठ आता उलगडणार होती मानस सेवा केंद्रामध्ये.
मानस सेवा केंद्राचे संस्थापक प्रकाश कदम यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी पोलिसांना न बोलवता स्वतःच प्रकरण हाताळायचं ठरवलं. प्रकाशजींनी अतिशय आपुलकीने लताबाईंच्या खांद्यावर हात ठेवला. सोनारांना माहिती दिली होती की ही महिला गेल्या 2 दिवसापासून त्यांच्या दुकानासमोर उभी राहते. दुकानासमोर उभी राहून लहान मुलांच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणांकडे पाहत राहते. तिला विचारलं तर ती इकडे बोट दाखवते आणि जोराजोरात रडते. त्यांना माहिती होतं या बाईच्या आयुष्यात पाठीमागे काहीतरी लपलेलं आहे, हिला मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे त्यांनी गांभीर्य ओळखलं होतं आणि ते या रहस्याचा मोठा पडदा उलगडणार होते. प्रकाशजींनी अतिशय आपुलकीने लताबाईंच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आई, तुम्ही आमच्यासोबत चला, तिथे तुम्हाला जेवण मिळेल, राहायला सुरक्षित जागा मिळेल. आधी लताबाईंनी विरोध केला, त्या घाबरल्या होत्या, पण प्रकाशजीच्या आवाजातला आपलेपणा, त्यांच्या डोळ्यातली सहानुभूती थोडी जागी झाली आणि त्यांना काही न बोलता त्या गाडीत बसल्या. आश्रमात पोहोचल्यावर त्यांनी त्यांना स्वच्छ कपडे दिले, पोटभर जेवण दिले. अनेक दिवसांनी एक सुरक्षित छत त्यांना मिळालं होतं. आश्रमात आल्यावर आज लताबाई शांत होत्या, पण त्यांची नजर सतत काहीतरी शोधत होती. जणू काही एका हरवलेल्या तुकड्याच्या शोधात त्या होत्या. त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात प्रकाशजींनी शहरातल्या प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आरती शर्मा यांना बोलवलं. डॉक्टर आरती यांनी लताबाईंशी बोलण्याचा प्रयत्न केला. सायकॅट्रिस्टला बोलवलं गेलं. लताबाई काही बोलत नव्हत्या, पण ती मग त्यांच्या इतिहासात भूतकाळात त्यांच्यासोबत काय घडलं असेल याची कल्पना त्या मानसोपचार तज्ज्ञांना घ्यायची होती. त्या फक्त शून्यात बघायच्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. हळूहळू औषधांचा परिणाम दिसू लागला. लताबाईंची चिडचिड कमी झाली, त्या शांत झोपू लागल्या. डॉक्टरांना खात्री होती की लताबाईंच्या भूतकाळात अशी काहीतरी भयंकर घटना घडली आहे की ज्याच्या धक्क्यातून त्या अजूनही सावरल्या नाहीत. मग ती घटना नेमकं काय होती जी समजल्यावर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडणार होती, हे जाणून घेणं एक मोठं आव्हान होतं. डॉक्टर आरती यांनी एक वेगळी शक्कल लढवली. त्यांनी लताबाईंना कागद आणि रंग दिले. त्यांना जे वाटेल ते करायला सांगितलं. लताबाईने थरथरत्या हातानं पेन्सिल उचलली आणि अखेर ते रहस्य लिहायला सुरुवात केली. कागदावर त्यांनी एक चित्र रेखाटलं. ते चित्र होतं एका सुंदर लहान बाळाचं, एका पाळण्याचं चित्र होतं. ते चित्र काढताच त्यांचे हात थांबले. त्या ढसा ढसा रडायला लागल्या. तो एक भावनिक क्षण होता. अनेक वर्षापासून त्यांच्या मनात दाबून ठेवलेलं दुःख आज अश्रूंच्या रूपात बाहेर आलं होतं. डॉक्टर आरती त्यांच्या जवळ बसल्या. त्यांच्या पाठीहून हात फिरवत प्रेमानं विचारलं, आई, काय झालं? हा पाळणा कोणाचा आहे? आणि त्या क्षणी लताबाईंनी अनेक वर्षांनी पहिल्यांदा त्या स्पष्ट बोलल्या. त्याच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, करण. होय, करण. मग हे करण नाव कोणाचं होतं? लताबाईंचा या नावाशी काय संदर्भ होता? आता हे रहस्य आता उलगडत नव्हतं, पण आणखी एका खोल खड्ड्यामध्ये तपास जात होता. हे नाव त्यांच्या भूतकाळाचं कोणतं पान उघडणार होतं? करण नावानं या तपासाला एक नवीन दिशा मिळाली. डॉक्टर आरती यांच्या सतत प्रयत्नानंतर लताबाई हळूहळू अजून काही गोष्टी सांगू लागल्या. त्या तुटक तुटक शब्दात बोलायच्या. नागपूर हॉस्पिटल, माझं बाळ करण. या माहितीच्या आधारे प्रकाशजीच्या टीमने कामाला सुरुवात केली. त्यांनी नागपूर पोलिसांशी संपर्क साधला. जवळपास 25 वर्षाच्या मिसिंग पर्सनच्या केसमध्ये माहिती काढली गेली. हे काम गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं, पण त्यांच्या टीमने हार मानली नाही. दिवस रात्र एक करून जुन्या फाईल रेकॉर्ड तपासणीची सुरुवात केली आणि अखेर अनेक दिवसाच्या अथक परीक्षणानंतर एक फाईल सापडली. 25 वर्षापूर्वीची एक केस सापडली.
नागपूरच्या एका प्रतिष्ठित कॉलेजमधील MSc gold medalist Priya Singh नावाची एक महिला बाळंतपणानंतर हॉस्पिटलमधून अचानक गायब झाली होती. पहा, हे भयंकर रहस्य आता उघडणार होतं. 25 वर्षापूर्वी नागपुरातून एक अतिशिक्षित MSc gold medallist शिक्षिका प्रिया सिंग बाळंतपणानंतर महिला हॉस्पिटलमधून गायब झाली होती. रिपोर्टनुसार बाळंतपणात झालेल्या तीव्र वेदना आणि मानसिक धक्कामुळे प्रिया यांना पोस्टपार्टम सायकोसिस नावाचा एक मानसिक आजार झाला होता. या आजाराच्या भरात शुद्ध हरपलेल्या अवस्थेत ते आपल्या नवजात बाळाला सोडून हॉस्पिटलमधून निघून गेल्या होत्या. त्यांचे पती राहुल सिंग यांनी शोधण्याचा त्यांना प्रचंड प्रयत्न केला, पण त्या कुठे सापडल्या नाहीत. अखेर त्यांना मृत समजून केस बंद करण्यात आली. लताबाई म्हणजे 25 वर्षापूर्वी हरवलेल्या प्रिया सिंग होत्या. ही अकल्पनीय गोष्ट होती. आता प्रश्न उरला होता, त्यांचा मुलगा करण कुठे आहे, त्यांचे पती राहुल कुठे असतील? 25 वर्षानंतर आपली आई आणि पत्नी जिवंत आहे हे कळाल्यानंतर त्या दोघांची प्रतिक्रिया कशी असेल? देवानेच हा चमत्कार घडून आणायचा ठरवला होता. तपासात कळालं की काही वर्षापूर्वी राहुल सिंग यांचा मुलगा करण हे पुण्यात येऊन स्थायिक झाले होते. प्रकाशजींनी थरथरत्या हातानं राहुल सिंग यांना फोन लावला. हॅलो, मी मानव सेवा केंद्रातून प्रकाश कदम बोलतोय. तुमची पत्नी प्रिया सिंग यांच्याबद्दल बोलायचं आहे. आणि फोन दुसऱ्या बाजूला काही क्षण शांतता पसरली. अखेर ते दोघं बापलेक त्या ठिकाणी आईला घ्यायला आले. आईने त्या मुलाला पाहिल्यानंतर त्या आईला सगळं काही आठवलं. एखाद्या पिक्चरचा फ्लॅशबॅक कसा होतो, सगळं तिला आठवलं. 25 वर्षापासूनची तिची आई आणि मुलाची ताटतूट आज अखेर जुळली होती. एका सेवाभावी संस्थेच्या प्रयत्नामुळे आणि काही सज्जन माणसाच्या मदतीमुळे एका कुटुंबाला हरवलेला आनंद मिळाला होता. ही कहाणी आपल्याला शिकवते, रस्त्यात प्रत्येक दिसणारा जो चेहरा आहे तो फक्त चेहरा नसतो, तर त्या चेहऱ्यामध्ये एक कथा दडलेली असते. कोणालाही कमी लेखू नका, त्यांची कधी थट्टा करू नका. जमेल तर मदत करा, कारण तुमचा एक छोटासा प्रयत्न त्यांचं आयुष्य बदलू शकतो. ही हृदयस्पर्शी कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्या आसपास कुणी गरजू व्यक्ती दिसली तर कृपया जवळच्या सेवाभावी संस्थेशी संपर्क साधायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.